प्राचार्यांकडून विद्यार्थिनीचा विनयभंग करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर आता द्वारकास्थित नर्सिंग कॉलेजच्या इतर विद्यार्थिनींसह पालकांनी घडलेल्या घटनेबाबत कॉलेज प्रशासनाकडे चौकशीसाठी गेले होते. असा कुठलाही प्रकार झाला नसल्याचं उत्तर त्यांनी दिल्यानं विद्यार्थिनींनी संतप्त होत संपूर्ण व्यवस्थापकीय मंडळ बदलण्याची मागणी केली आहे. त्यामुळे कॉलेज आवारात काही वेळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. द्वारका भागातील एका नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनीचा कॉलेजच्याच प्राचार्याकडून विनयभंग करण्यात आला होता. पीडित विद्यार्थिनीच्या तक्रारीवरून शुक्रवारी भद्रकाली पोलीस ठाण्यात प्राचार्य प्रवीण रमेश घोलप यांच्यावर चार गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. आज आठवड्याच्या पहिल्या दिवशी विद्यार्थिनींनी आणि पालकांनी कॉलेजच्या आवारात जमा होत कॉलेजच्या व्यवस्थापनाशी भेट घेत घटनेची चौकशी केली. असा कुठलाही प्रकार झाला नसून बदनाम करण्यासाठी खोट्या बातम्या प्रसारित होत असल्याचं त्यांनी पालकांना उत्तर दिलं. विद्यार्थिनींनी संतप्त होत कॉलेज आवारात गोंधळ घातला. पालकांनीही व्यवस्थापकीय कामकाजाचा निषेध व्यक्त केला. भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी कॉलेज प्रशासनानं संपूर्ण व्यवस्थापकीय मंडळ बदलण्याची मागणी केली. संशयित प्राचार्यांना पुन्हा नोकरीवर घेणार नाही असे आश्वासन प्रशासनानं दिलं. विद्यार्थिनी आणि पालक मात्र संपूर्ण व्यवस्थापकीय मंडळ बदलण्याच्या मागणीवर ठाम राहिले.
आमच्या तक्रारी होत्या कॉलेजकडे किंवा कॉलेजच्या ॲडमिनिस्ट्रेशनकडे. जे झालेलं मॅटर आहे कॉलेजला, प्रिन्सिपलने एखाद्या विद्यार्थिनीचा विनयभंग करणं किंवा मग तिला काहीतरी शारीरिक सुखाची मागणी करणं, तिला कुठल्या तरी धमक्या देणं, या चुकीच्या गोष्टींमुळे आम्ही इथे त्यांच्याकडे कंप्लेंट करायला आलेलो होतो. आणि इथल्या कंप्लेंट त्यांनी व्यवस्थित रजिस्टर करून घेतल्याने किंवा उडवाउडवीची उत्तरं दिली गेलेली आहेत, म्हणून आम्हाला हे अर्ज पुढे कलेक्टर ऑफिसला किंवा कुलगुरूंकडे घेऊन जायचे आहेत. आणि इथे जेव्हा शिक्षक, जे शिक्षक आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत किंवा त्यांचे जे क्लास टीचर आहेत, त्यांनी त्यांना जेव्हा विद्यार्थिनी किंवा माझ्या मुलीचे वडील कॉल करतात आणि हे काय मॅटर आहे, जेव्हा आम्ही न्यूजपेपर वाचतोय, बातम्या वाचतोय किंवा त्याच्यात जे सांगितलं गेलं आहे किंवा ज्या न्यूज आलेल्या आहेत त्यावर जेव्हा आम्ही डिस्कशन करण्यासाठी कॉलेजच्या लेक्चररना कॉल करतो, तेव्हा कॉलेजचे लेक्चरर हे म्हणतात की या फेक न्यूज आहेत, याच्याकडे लक्ष देऊ नका, या फेक न्यूज यासाठी बनवल्या गेल्या आहेत, जे आमच्या अपोजचे लोक आहेत, जे की कॉलेजचे दुश्मन आहेत, त्या लोकांनी या घडवून आणलेल्या आहेत आणि या चुकीच्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करताय, या न्यूजकडे लक्ष देऊ नका, असा कुठलाही विषय इथे झालेला नाही, हे ते आम्हाला सांगतात. मग याच्यावर आम्ही यावर काय ऍक्शन घ्यावी यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आज सगळे स्टुडंट, सगळे पॅरेंट्स जमलेलो आहोत आणि पुढे जिथे जिथे आम्हाला अर्ज देता येतील तिथपर्यंत जाऊन आम्ही ह्या सगळ्यांचा बंदोबस्त करणार आहोत, एवढं मी सांगू इच्छिते आहे.
तुमची मागणी काय? मागणी काय?
आमच्या मागण्या आहेत की आज जे झालेलं याच्या पुढे कधी होणार नाही. ते प्रिन्सिपल इथे नंतर इथे इथे प्रिन्सिपल ते नसायला पाहिजे, तो व्यक्ती आणि तो जो स्टाफ आहे तोही ह्या विद्यार्थ्यांबद्दल किंवा ह्या विद्यार्थ्यांवर काहीतरी चुकीच्या पद्धतीने त्यांनी काही कारवाई करायला नको किंवा त्यांनी चुकीची वागणूक द्यायला नको, यासाठी तो स्टाफ बदलला जायला पाहिजे, यासाठी आमचे प्रयत्न आहेत.
तुमचं नाव?
मी रुपाली मोरे.
काही वेळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत त्यांची समजूत काढली. त्यानंतर पालक आणि विद्यार्थिनी कॉलेजमधून काढता पाय घेतला. घडलेल्या घटनेबाबत न्याय मिळावा आणि व्यवस्थापकीय मंडळ बदलण्याची मागणी तसेच संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी यासाठी जिल्हाधिकारी आणि संबंधित विभागाच्या कुलगुरूंची भेट घेणार असल्याचं पालक आणि विद्यार्थिनींकडून सांगण्यात आलं. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.